उदयनराजे विरुद्ध तगडा की दुबळा उमेदवार देणार, शरद पवारांच्या भूमिकेकडे सातारकरांचे लक्ष. सातारा लोकसभेच्या मैदानात यंदा उदयनराजे तयारीनिशी उतरले असून महायुतीकडून त्यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. उदयनराजे यांनीही उमेदवारी आपल्यालाच मिळणार या दृष्टिकोनातून जिल्ह्यात भेटीगाठींचा सपाटा लावला आहे. गेल्या काही दिवसांच्या घडामोडी पाहता सातारा लोकसभेच्या रणांगणातून अनेक बड्या नेत्यांनी माघार घेतली असल्याने शरद पवार यांची नेमकी भूमिका काय असणार, महाविकास आघाडी उदयनराजे विरुद्ध तगडा की दुबळा उमेदवार देणार याकडे सातारकरांचे लक्ष लागून राहिले आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात निवडणूक जवळ आल्याने सगळ्याच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. महायुतीमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असल्याने उदयनराजे यांची प्रतीक्षा नेमकी कधी संपणार, तसेच भाजपच्या उमेदवारी यादीकडे साताऱ्याचे लक्ष लागून राहिले आहे. तरीही महायुतीतील जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील अनेक नेत्यांनी उदयनराजे यांनाच उमेदवारी मिळत असल्याचे सुतोवाच दिल्याने उदयनराजे यांचे नाव जवळजवळ निश्चित झाले आहे. त्यामुळे उदयनराजे यांनीही जिल्ह्यात प्रचाराला सुरुवात करून विधानसभा निहाय स्थानिक नेत्यांची भेटीगाठी घेऊन बैठकींचा सपाटा लावला आहे. शरद पवार सुद्धा सतत आढावा घेत असून साताऱ्यातील या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज चव्हाण यांनी सातारा लोकसभेची निवडणूक लढवण्यास तयारी दाखवली असल्याने सातारा लोकसभेत रंगत वाढलेली आहे. त्यामुळे शरद पवार उदयनराजे यांच्या विरोधात तगडा उमेदवार देणार की दुबळा उमेदवार देणार याकडे सुद्धा सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटामधील अनेक तगड्या उमेदवारांनी सातारा लोकसभेच्या मैदानातून पळ काढला आहे. तर दुबळ्यांनी लढाईची तयारी दाखवल्याने आता शरद पवार नेमके कोणाच्या डोक्यावर हात ठेवणार आणि कोणाला लढायला लावणार याकडेही सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात उदयनराजे यांच्या विरोधात तगडा उमेदवार दिला तरच तुल्यबळ लढत होईल, अन्यथा दुबळा उमेदवार दिल्यास उदयनराजे एकतर्फी बाजी मारतील अशीही परिस्थिती आहे. त्यामुळे महाविकास आघाडी व शरद पवार यांच्या भूमिकेकडे सातारकरांचे लक्ष लागून राहिले आहे.